नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दहा मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे दर्शी अमावस्या. या अमावस्येला शनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं, कारण या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो नऊ मार्चला म्हणजे शनिवारी झालेला आहे आणि समाप्ती रविवारी आहे म्हणजे दहा मार्चला. म्हणून या अमावस्येला शनी अमावस्या, दर्शी अमावस्या, त्याचबरोबर माघी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. माघ महिना संपून फाल्गुन हा महिना लागणार आहे आणि माघ महिन्याच्या शेवटच्या दिवशी ही जी अमावस्या आहे तर ही आलेली आहे. वर्षातून एकूण बारा अमावस्या आणि बारा पौर्णिमा येत असतात. प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. खास करून अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते, व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल, अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, दारिद्र्य नष्ट होईल, आपल्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कधी करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय तुम्ही सकाळीसुद्धा करू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही चार नंतरनं हा उपाय केला तरीही चालेल. फक्त दुपारच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा नाही. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, दारिद्र्य आणि गरिबी नष्ट करण्यासाठी, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर तो सुद्धा दूर होतो. बऱ्याच वेळा जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीला जर दोष लागलेला असेल तर अशा वेळी अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनात आणि आपल्या घरामध्ये घडत असतात. जसे की लग्नाचे मुलं मुली असतात लग्नाच्या वयाचे, पण त्यांचा विवाह जुळत नाही, संतानप्राप्ती होत नाही, त्याचबरोबर मुलांची प्रगती होत नाही, घरात फक्त अडचणी वाढतात, कुठल्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाही, घरात लक्ष्मी स्थिर राह राहत नाही, त्याचबरोबर सतत भांडणं आणि मतभेद आपल्या घरामध्ये होत असतात. यामुळे अमावस्येला आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य हे नष्ट होईल. तर बघा, पिंपळाचं झाड जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या झाडाची अनेक वेळा पूजासुद्धा केली जाते. खास करून अमावस्या, पौर्णिमा, त्याचबरोबर शनिवार या तीन दिवशी या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. अमावस्येच्या दिवशी या झाडामध्ये आपले पितृ वास करत असतात. त्याचबरोबर या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू सुद्धा या झाडामध्ये वास करत असतात.
या दिवशी या झाडाची पूजा केल्याने शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. आपल्या जीवनातील सर्व संकट जी आहेत तर ती दूर होतात. पिंपळाचं झाड हे ब्रह्मस्थान असून यामुळे सात्विकता वाढते. यामुळे या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. हे पाणी आपल्या घरातच असायला हवं, कुठलंही बाहेरचं किंवा बेसिंगचं पाणी तुम्हाला घ्यायचं नाही. जे आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये पाणी वापरतो तेच पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं गंगाजल तुमच्याकडे असेल तर तुम्ही गंगाजल टाकू शकता. गंगाजल नसेल तर एक चमचाभर तुम्हाला कच्चं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे. गरम दूध तुम्हाला वापरायचं नाही, कच्चं दूधच तुम्हाला घ्यायचं आहे आणि या कलशामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे. ही हळदसुद्धा तुम्हाला या पाण्यात टाकायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही हळद टाकणार आहेत. पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. गव्हाचा कणकेचा मळा किंवा ज्वारीच्या बाजरीच्या कणकेचा सुद्धा तुम्ही हा दिव दिवा जो आहे तर तो बनवू शकतात. हा दिवा आपल्याला चौमुखी बनवायचा आहे. यामध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तिळाचं तेल नसेल तुमच्याकडे जे तेल आहे ते तुम्हाला घालायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लांब कापसाच्या वाती लावायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित कर करायचा आहे आणि तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. या दिव्याखाली तुम्हाला तांदळाचं किंवा फुलांचं आसन द्यायचं आहे. दिवा हा तसा तुम्हाला खाली ठेवायचा नाही. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना ते पाणी आपण घेऊन गेलेलं आहोत तर ते पाणी तुम्हाला या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रात जप करत गोलाकार फिरत संपूर्ण मुळांना हे पाणी अर्पण करायचं. यानंतर या झाडाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर ना तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या पितरांची माफी मागायची आहे. कदाचित जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तरीसुद्धा तुमच्या जीवनात अडचणी या येत असेल, पितरांना सांगायचं आहे आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा सदैव आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या, तुमच्या कृपेने आमच्या घरामध्ये सुख शांती नांदू द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की घरातील पैशांच्या अडचणी दूर होऊ द्या, घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, नशिबाची साथ मिळू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. तर असा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी अमावस्येला नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने साक्षात आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि सोबतच माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, घरातलं दुःख दारिद्र्य अडचणीही नष्ट होते, आपल्या घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.